नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण प्रिन्सेस कट ब्लॉउज कटींग बघणार आहोत छत्तीस साईजची. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे पीस आहे, इथं बघा अस्तर घेतला आहे. इथं बघा अस्तर आहेत ना, डबल फोल्ड आहेत बघा. आता पूर्ण उंची आहेत आपली साडे चौदा आहेत तयार. एक इंच आपण एक्स्ट्रा टाकायचं आहे, म्हणजे साडे पंधरा घ्यायचं आहे. इथं बघा आपण थोडंसं सारखं करून घेऊ कापड खाली अस्तर, तुम्ही पट्टीनं वगैरे सुद्धा हे करून घेऊ शकता. साडे चौदा आहेत आपण बघा, एक इंच जास्त घ्यायचा आहे. इथं बघा इथं आपण घ्यायचं आहे सव्वा दोनचं गळ्याचं मार्किंग घ्यायचं आहे, तीनचं शोल्डर घ्यायचं आहे. इथं आपण घेऊ सहाचा मुंडा घ्यायचा आहे. इथं बघा सहाचा मुंडा घ्यायचा आहे, हा छत्तीस आहे. तर बघा चौथा भाग येतो नऊ इंच, आणि इथं पुढे आपण दोन इंच शिलाई मार्जिन घेणार आहोत. अशा पद्धतीने बघा हे करून घ्यायचं आहे. आणि कमरेकडे आपण आहे तसं सरळ घ्यायचं आहे. कमरेकडे काही चौथा भाग करायचं काही गरज नाही, आपण डायरेक्ट सरळ टाकून घ्यायचं आहे. इथं एक निशाण एक याच्यावरती आणि दुसरा सव्वा इंचावरती, अशा पद्धतीने आपण बघा ते बाकून घ्यायचं आहे. इथं आपलं हे गळ्याचं मार्किंग, हा झाला आपला पाठीमागचा भाग. चला आपण कट करून घेऊ बघा, हे कमरेकडे थोडं सारखं कट करून घ्यावं. आता इथं बघा आपण काय करायचं आहे. आता या ठिकाणी बघा बाई थोडीशी मोठी आहे म्हणून इथं मी सरळ सोडून दिलं. हा पाठीमागचा भाग बघा आपण असं ठेवून घ्यायचा आहे, डबल फोल्ड कापड आहे. इथं खालती बघा आपण एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. हा इथंच निशाण आखून घ्यायचा आहे बघा अगोदर आपण.
बघा आहे तसं आपण आखून घेतला आहे अगोदर अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला गळा टाकायचा आहे. बघा इथे आपण सव्वा दोन वरती, तर पुढचा गळा आपण घेऊ साडेपाचचा घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बघा राऊंड शेपमध्ये आपण गळा हे करून घेऊ. आता इथून बघा आपल्याला चार इंचावरती असं पण चार, इथे बघा साडे दहा वरती आपण हे करून घेतला आहे, टक्स पॉईंट घेतला आहे. आता इथं आपण दोन इंचावरती बघा, सॉरी दोन नाही अडीच इंचावरती एक हे करून घ्यायचं आहे, खून करून घ्यायचं आहे. इथून आपण मुंड्याकडे असं सेप देऊन घ्यायचा आहे. इथून बघा हा सेप दिला आहे आपण ना, अशा पद्धतीने एक सेप देऊन घ्यायचा आहे. आता इथं काय करायचं आपल्याला, इथे टक्समध्ये आपलं जाणार आहे अडीच इंच, इथं अडीच इंच वरती आपण एक इंच घेणार आहोत. बघा असे आपण तिरकल ड्रॉ करून घ्यायचं आहे. आता इथं आपण काय करायचं आहे, एक इंच असं बघा एक इंच असं ते थोडंसं आपण तिरकस कट करून घ्यायचं आहे, कारण मग टक्सनी वरती जातो ना, अशा पद्धतीने बघा हे करून घ्यायचं आहे. इथं आपला आता पुढचा मुंडा आहेत ना तो आपण आखून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर आपण कटिंग करून घेऊ. अगोदर बघा हे आपण पुढचा शेप आहेत ना तो कट करून घेऊ. अशा पद्धतीने बघा आता हे पुढचा गळा आहे तो आपण कट करून घेऊ.
इथं बघा, तुम्ही इथे एक टक्स पण घेऊ शकता, टक्स सुद्धा घेऊ शकता. एक असा थोडासा तिरकस घ्यायचा असेल तर घेऊ शकता, नाही घेतला तरी चालेल. अशा पद्धतीने बघा आपलं. आता आपण बाही कटिंग बघणार आहोत.